आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती गजपती गजाश्वापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान देष्टित न्यायालंकार मंडित सहस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. नमो पार्वती पते. हर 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 हर.
एकोणीस फेब्रुवारी म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करीत आहोत. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. आता काही काळाचा प्रसंग तुम्हाला सांगा असं वाटतोय. आता आठ सात आठ वर्षापूर्वी इटलीचे पंतप्रधान भारत भेटीसाठी आले होते. त्यांना प्रश्न विचारले गेले की तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहल बघायचं का सोन्याचं प्रतीक असलेलं गोल्डन टेम्पल बघायचं? तेव्हा त्यांनी उत्तर दिले, मला प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहलही नको आणि सोन्याचं प्रतीक असलेलं गोल्डन टेम्पलही नको. मला बघायचं तर ज्या राजाचा इतिहास माझ्या शिव ज्या राजाचा इतिहास माझ्या देशात शिकवला जातो ना, त्या राजाचा रायगड मला बघायचे, त्या राजाचे रायगड मला बघायचे. तेव्हा
येणारे माझे गुरुजन वर्ग व इथे बसलेले माझे बालमित्रांनो, आज एकोणीस फेब्रुवारी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श व महान राजे होते. त्यांचा जन्म एकोण एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. छत्रपती
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा करतो. माझ्या भाषणाला सुरुवात करतो.
सह्याद्रीच्या कड्या कपाटींनाही घाम फुटेल, झाडे झुडपेही शहातील, विशाल नाभांनाही त्यासमोर झुकावे वाटेल असा रयतेचा राजा, लोककल्याणकारी राजा, मावळ्यांच्या सोबती मावळ्यांच्या सोबती शेतकऱ्यांचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. इतिहासाचे साक्षीदार उभे.
सन्माननीय व्यासपीठ माझा नमस्कार. आज मी अशा एक महान व्यक्तीबद्दल बोलणार, त्यांचा मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण जगाला अभिमान आहे, ते म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज. आज एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस मंगळ दिवशी म्हणून महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर माता जिजाऊ यांच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे जनतेचे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज भोसले होय.
मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. जिथे शिवभक्त उभे राहतात ना तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती, भल्या भल्यांची मती. आम्हाला नाही मरण्याची भीती, कारण आमचे आदर्श शिवछत्रपती शिवछत्रपती शिवछत्रपती. प्रतिप्रचंद्र लेखेव वर्धिष्णु विष्णू वंदिता शाशुनो शिवशंशा मुद्राय भद्राय राजते. सर्वप्रथम शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. ज्यांच्या भक्तीला जोड नाही आणि शौर्याला तोड नाही असे छत्रपती शिवाजी महाराज. स्वराज्याच्या शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ, प्रमुखात राहून स्वराज्याची निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजी राजे भोसले. त्यांचा इतिहास आठवला की डोळ्यातले अश्रू येतात आणि अंगावर शहारे येतात असे छत्रपती शिवाजी महाराज. पितांचे नुसते स्वराज्याचे रक्षण न करता ते दहा पटीने वाढवले असे छत्रपती संभाजी महाराज. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते, म्हणूनच तर मला म्हणावेसे वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, सूर्यचंद्र असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, नाव तुमचे न मिटणार. असा वीर.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजपती गजाश्वापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान देष्टित न्यायालंकार मंडित सहस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. नमो पार्वती पते. हर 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 हर.
यांची जयंती आपला संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर प- संपूर्ण देशात जिथे जिथे मानव जात आहे त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहाने साजरी केली जात आहे.